श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतात. हा दिवस नरकासुरावरील विजयाचा उत्सव आहे आणि दिवाळीचा पाच दिवसांच्या उत्सवाचा भाग आहे, म्हणून याला छोटी दिवाळी असेही म्हणतात. या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने नरकातील दुःख टाळता येते असे मानले जाते. संध्याकाळी घराबाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून यमदेवतेसाठी एक मोठ्या मातीचा दिवा लावला जातो. याशिवाय घरामध्येही दिवे लावले जातात. काही मान्यतेनुसार हनुमानाचा जन्म याच दिवशी मध्यरात्री झाला होता. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय किंवा सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. या दिवशी प्रत्येक ठिकाणी आपण ल सकाळी लवकर उठून आंघोळ करत असतो आणि अभ्यंग स्नान याला म्हटलं जातं. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील सर्व शत्रू, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर घरामध्ये असणारे सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, त्याचबरोबर एखादा शत्रू असतो तो आपल्याला खूप त्रास देत असतो, अशा लोकांचा त्रास या उपायामुळे नक्कीच दूर होईल. तर असा कोणता हा उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळीचे चार भाग संपूर्ण दिवसामध्ये करण्यात आलेले असतात. सकाळीच म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये जी आंघोळ केली जाते त्याला देवांची आंघोळ मानली जाते, जी सकाळी तीन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत केली जाते. त्यानंतर पाच ते सहाचा जो कालावधी असतो तर त्याला ऋषीमुनींची आंघोळ मानली जाते आणि सहा ते सातचा जो कालावधी असतो तर त्याला मनुष्याची आंघोळ मानली जाते आणि आठ नंतरची जी आंघोळ असते तर त्याला राक्षसांची आंघोळ मानली जाते. अशी संपूर्ण कालावधीमध्ये संपूर्ण आंघोळीची जी रचना आहे तर ती केलेली असते. आपल्या गरुड पुराणामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस आपल्या आजूबाजूला आपले पूर्वज जे असतात तर ते आलेले असतात आणि त्यामुळे ज्यावेळेस काही वस्तू टाकून आपण आंघोळ करतो त्यावेळेस घरामध्ये असणारी किंवा आपल्या आजूबाजूला असणारी जी काही पितृदोष आहे तर ते सर्व दूर होत असतात. या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व असतं, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला पवित्र नदीही नसते आणि असली तरीही आपण तिथे जाऊन आपल्याला टाईम नसतो की आपण आंघोळ करू शकू. त्यामुळेच आपल्या हिंदू धर्मामध्ये हेच काही प्रभावी असे उपाय किंवा सेवा सांगितल्या जातात. या जर आपण केल्या तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात.
तर आपल्याला या दिवशी अभ्यंग स्नान जे आहे तर ते करायचं आहे. अभ्यंग स्नानाचा मुहूर्त कोणता आहे ते सुद्धा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, अभ्यंग स्नानाचा जो मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी पाच वाजून अकरा मिनिटांपासनं ते सहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सुमारे एक तास बारा मिनिट हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं अभ्यंग स्नान जे आहे तर ते करायचं आहे. पण जर याच कालावधीमध्ये शक्य नसेल तर तुम्ही रोज आपली जी काही आंघोळ करता त्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. बघा, आपल्या आजूबाजूला असे काही लोक राहतात ना की त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही किंवा घरामध्ये आपल्याला असे काही दोष लागतात ज्यामुळे काय होतं की वाईट शक्ती जी आहे तर त्या सर्व तयार होत असतात. तर आपल्याला या दिवशी हा जर आपण हा उपाय केला तर नक्कीच याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळेल. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्यालाही माहीत नसतं. नरक चतुर्दशीच्या दिवशी घरामध्ये काही महत्त्वाच्या चुका तुम्हाला प्रामुख्याने टाळायच्या असतात. उशिरापर्यंत चुकूनही या दिवशी झोपायचं नाही. सकाळी लवकरात लवकर सहाच्या अगोदर तुम्हाला उठण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. आणि ज्या वेळेस आपण सहाच्या अगोदर आंघोळ करतो त्यावेळेस जे काही पृथ्वी तलावरती सकारात्मक तत्व झाले तयार झालेले असतात तर त्या तत्वांचा आपल्याला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळत असतो. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या. या दिवशी चुकूनही घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. लहानांचा मोठ्यांचा कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही याची काळजी घ्या. कारण पृथ्वी तलावरती या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे स्वतः भ्रमण करत असतात आणि व्यक्तीला त्याच्या कष्टानुसार, त्याच्या प्रयत्नानुसार यश देण्याचं काम ते करत असतात. आंघोळीचं महत्त्व जर आपण बघितलं तर आपल्या मनामध्ये सतत असे वाईट विचार येत असतात बघा, की आपण नेहमी निगेटिव्ह विचार करत असतो. मी एखादी गोष्ट करते किंवा त्यामध्ये मला यशच मिळत नाही असे विचार आपल्या मनात येतात. तर ही जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ही आंघोळीमुळे दूर होत असते. ज्यावेळेस काही पवित्र वस्तू टाकून आपण त्यामध्ये टाकतो आणि आंघोळ करतो त्यावेळेस ती सर्व जे काही आपल्या मनातील वाईट विचार असतात तर ते दूर होत असतात. अर्थात गंगेच्या पाण्यामध्ये जर आपण स्नान केलं तर त्याचे अजून चांगले फायदे होतात, पण नाही शक्य तर हेच आपण उपाय घरामध्येच फक्त भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायला पाहिजे. त्यावेळेस त्याचे नक्कीच आपल्याला फा फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतात. आपण एखाद्या अशा ठिकाणी जातो त्या ठिकाणची ऊर्जा कशी असते ते आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे ती सकारात्मक ऊर्जा आहे की नकारात्मक ऊर्जा आहे तर हे माहीत नसतं आणि त्यामुळे ते दोषसुद्धा आपल्याला लागतात. ते सर्व दोष याच उपायामुळे नक्कीच दूर होत असतात.
तर आता उपाय हा कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या जीवनामध्ये किंवा माझ्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येऊ नये, जीवनातील सर्व शत्रू दूर व्हावेत, यासाठी नक्की तुम्ही हे जे उपाय आहे तर ते करा. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर उठल्याबरोबर आपल्या अंथरुणावरतीच बसून सर्वात प्रथम आपले दोन्ही हात एकमेकांवरती घासायचे आहे. कराग्रे वसते लक्ष्मी हा जो श्लोक आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचे आहे. देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही दिवसाची सुरुवात करा, तुमचा दिवस खूप छान आणि खूप मस्त असा जाईल. त्यानंतर आंघोळीसाठी तुम्ही गार गरम कोणत्याही प्रकारचं पाणी घेऊ शकता, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना एक विशिष्ट प्रकारचा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. गंगेचे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन्न सिंधी कुरु. याचा अर्थ असा आहे की ज्या काही पवित्र नद्या आहे, गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, त्या सर्व नद्यांना मी आव्हान करत आहे आणि त्यांचं पवित्र पाणी माझ्या या आंघोळीच्या पाण्यामध्ये यावं अशी आपल्याला प्रार्थना करून त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता कोणकोणत्या वस्तू आपल्याला ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं तुळशीचे पानं आपल्याला लागणार आहेत. आता तुळशीचं जे पान आहे तर ते रविवार असल्यामुळे आपल्याला तोडता येणार नाही. आजच तुम्हाला तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडून घ्यावी लागणार आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, गाईचं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. तुरटी असते, तुरटी टाकायची आहे. ह्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. आंघोळ करत असताना सांगितलेला मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. आता तो मंत्र तुम्हाला म्हणता येत नसेल तर मग तुम्ही फक्त श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं सुद्धा पठण करू शकता किंवा मग तुम्हाला जो कोणता मंत्र येतो त्याचं तुम्ही देखील पठण करू शकता. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या नरक चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. खूप छान, खूप साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, चांगला फायदा तुम्हाला याचा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.